पुण्याचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री सुरेश कलमाडी यांचं मंगळवारी सहा जानेवारी रोजी पहाटे दीर्घ आजारानं निधन झालं.
पुण्याचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री तसंच भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे माजी अध्यक्ष सुरेश कलमाडी यांचं मंगळवारी सहा जानेवारी रोजी पहाटे दीर्घ आजारानं निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर पुण्यातील नवी पेठेतील वैकुंठ स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर असलेले सुरेश कलमाडी हे एकेकाळी राज्य आणि केंद्रीय राजकारणातही महत्त्वाचा चेहरा होते. दिल्लीतील नेत्यांशी त्यांची जवळीक होती. त्यामुळं राजकीय कारकिर्दीत त्यांना प्रचंड यश मिळाल्याचं दिसलं होतं. भारतीय हवाई दलाचे पायलट असलेले सुरेश कलमाडी राजकारणात आले. त्यानंतर देशाच्या क्रीडा धोरणासाठी काम करत त्यांनी ओळख मिळवली. भारतात आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या वेळी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. नंतर या प्रकरणात त्यांना क्लीन चिट मिळाली होती.